ग्रामीण भागातील विविध कलेचा अवलिया आपण कधी पाहिलाय का? चला तर मग पाहूयात इंदापूरमधील नरुटवाडीतील संतोष नरुटे या युवकाच्या अंगातील सुप्त कला.
ग्रामीण भागातली मुलं म्हटलं की एक वेगळी कल्पना येते की ग्रामीण भाग म्हणजे अशिक्षित भाग म्हटून त्या समजलं जातं. मात्र याच ग्रामीण भागातली मुलं काहीतरी वेगळ्या कला जोपासताना आपल्याला आता या ठिकाणी दिसत आहेत. आपल्याबरोबर संतोष नरोटे आहेत आणि संतोष नरोटे यांच्याकडे काय कला त्यांनी या ठिकाणी अंगीभूत केलेल्या आहेत.
नरू.
तुम्ही कित्येक वेगवेगळे छंद पाहिले असतील, त्यातीलच एक त्यांच्याकडे असणारा अंगीकृत कलेचा छंद नेमका काय आहे ते आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत. संतोष, मला सांग की तुझी कला जपलेल्या आहेत या काय म्हणजे कशा स्वरूपाच्या कला आहेत, कुठल्या प्राण्यांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज तू काढतो?
प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज जर म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये राहत असल्यामुळं ग्रामीण भागामध्ये जे प्राणी पक्षी आहेत त्यांचे आवाज मी काढतो, हुबेहूब आवाज, सेम आवाज काढतो.
ही कला कधीपासून जपलेली आहेस तू?
ही कला लहानपणापासून ज्यावेळेस जनावर चारायला जायचो, आई सांगायची, आई वडील सांगायचे जा गुरं चारायला, मग ती गुरांच्या मागं गेले की मग गुरं राखता राखता मी मागं ओरडत बसायचो गुरांच्या मागं. समजा तिकडून घोडे चाललं असतं, घोड्यासारखं वरडायचं, मग ती घोडे पळायची, गुरं इकडे यायची, मग ते आवाज असं कला जोपासत गेलो मी.
अच्छा, काय यातल्या आम्हाला ठळक कोणत्या एक ठराविक तुझ्या अंगात असणाऱ्या कला आम्हाला धावशील काढून लगेच
हो जाऊ. ते आमच्या इकडे म्हणायचं तुकाराम महाराज चाललं बघ म्हणायचं, ते कुत्रं इवळायचं असं वरतोंड करून विमानी चाललंय. मग ते बघून बघून ते पण ते दगड एखादा मारला, मांजरं आमच्या घरामध्ये दोन होती, मग ते दूध ठेवलं की त्या दोघांची भांडणं लागायची, कळवण लागायची.
कळवण लागायची.
मग तो आवाज पण बघा, ज्यावेळेस सकाळचा दाराचा टाइम व्हायचा, वडील धार काढायला जायचं, त्यावेळेस ती रेडकू पलीकडे वरडत असायचं, मग ती रेडकाचं वरडणं ऐकलं की म्हैस बी दुसरीकडे वरडायची, मग ते आवाज पण रेडकू हळूच ओरडते.
घरातलं बारकं पोरगं रडत असतं, मग त्याचा आवाज, <clears throat> डीजेचा आवाज, डीजे डीजे.
या कला ज्या आहेत ते या कलेतून काय तुला व्यासपीठ मिळालं का आजपर्यंत, का नाही मिळालं?
विद्यापीठ लेवलची स्पर्धा असती, उत्कर्ष स्पर्धा, जी पथनाट्याची स्पर्धा असती, त्या पथनाट्यासाठी पण निवड झालेली होती. आणि इंद्रधनुष्य म्हणून एक यूथ फेस्टिवल पुणे विद्यापीठाची मोठी स्पर्धा असते, सर्व विद्यापीठं एकत्र येत असतात, त्या स्पर्धेमध्ये सुद्धा निवड झालेली होती. पुणे शहर, पुणे ग्रामीण, नगर आणि नाशिक चार विभागातून माझा प्रथम क्रमांक आलेला होता.
आपण संतोषबरोबर खास बातचीत केलेली आहे की ग्रामीण भागातील मुलं नेहमी कोणत्या ना कोणत्या कलेमध्ये अग्रेसर असतात. एक शेतकरी कुटुंबातला मुलगा अशा प्रकारचा कलेचा अवलिया आहे हे आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. आणि याच्या अंगी असणाऱ्या कला ज्या आहेत ती खरंच या कला ज्या आहेत ती माणसाला भुरळ पाडणाऱ्या कला आहेत आणि हेच आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. Devara Khunde, NTV news Marathi, Indapur.